भाऊ इकडे समोर समोर.
अरे बुलंद आवाज कोणाचा? आपण मनोगत व्यक्त करा.
काय घ्यायचंय?
आज या ठिकाणी चार तारखेला होणाऱ्या मतमोजणीसाठी.
नाही, ते फक्त आहे ना एक कार्यकर्त्यांना.
मध्ये निवडणूक आयोगाकडनं किंवा लोकप्रतिनिधींकडनं काही चुकीचं काम झालं नाही पाहिजे, ही काळजी घेण्यासाठी आजची बैठक आहे. पारदर्शकतापणा त्यामध्ये आला पाहिजे आणि फेर रिझल्ट तो आला पाहिजे. त्यामध्ये आजपर्यंत ज्या ईव्हीएमच्या बाबतीमध्ये ज्या शंका निर्माण केल्या जातात, काही ठिकाणी बॅटरी बदलली जाते, काही ठिकाणी मतदानाचा टायमिंग बदलला जातो, काही ठिकाणी रिझल्ट बदलले जातात, काही ठिकाणी बूथ क्लोजिंगचं बटन ज्या दिवशी मतदान असेल तिथं क्लो क्लोजिंग रिपोर्ट नसतो. परंतु आमच्या लोकसभेमध्ये एकोणीसशे दहा बूथ होते. एकोणीसशे दहा बूथवरती सतरा सी नंबर नावाचा फॉर्म जॉईंट सिग्नेचर निवड त्या ठिकाणचा मुख्य प्रतिनिधी, आमचा प्रतिनिधी आणि त्यांचा प्रतिनिधी, पोलिंग ऑफिसर यांच्या स्वाक्षरीने सतरा सी नंबर दिलेला आहे. आणि त्यामध्ये जे बॅ बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटचे नंबर दिलेले आहे, व्ही व्ही पॅटचे नंबर दिलेले आहे, ते आम्ही रेकॉर्डवर घेतले आणि प्रत्येक मतमोजणी प्रतिनिधी जो आहे त्याला हे नंबर दिले जातील. कुठलंही बूथ कोणाकडे आलं, एका विधानसभेमध्ये आता सिडको सातपूरमध्ये चारशे दहा बूथ आहे, तर चारशे दहा बूथची यादी ही त्यांना दिलेली आहे. कुठलंही बूथ कोणासमोर आलं तरी ते चौदा लोक चौदा मतमोजणी प्रतिनिधी आहे त्यांना ती यादी दिली जाईल आणि त्यांनी सांगायचं तुमच्या समोर जर एक नंबरचं बूथ आलं तर एक नंबरचे आकडे बघायचे, तुमच्यासमोर चौदा नंबरचं बूथ आलं तर चौदा नंबरचे आकडे बघायचे, तुमच्याकडे दोनशे पंच्याण्णव नंबरचं बूथ आलं तर दोनशे पंच्याण्णव नंबरचं बूथचे आकडे बघायचे. हे आकडे आणि त्यांच्या मशीनमधले आकडे हे टॅली होतात का नाही, ते टॅली झाले तर मतमोजणी प्रक्रिया सुरू करावी, नाहीतर मतमोजणी प्रक्रियेला थांबवावी, आक्षेप नोंदवावा, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला बोलवावं आणि त्यामध्ये सत्यता पडताळून घेतल्यानंतर पुढील प्रक्रिया करावी. यासाठी आजची बैठक
हो, आपल्याला हा संशय.
मागच्या वेळेस सुद्धा आणि जे जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केली, आमचे चौदा लोक त्या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहेत, त्या ठिकाणी ड्युटी करतायत तीन शिफ्टमध्ये आणि त्यांनी परमिशन दिली. सीसीटीव्ही सीसीटीव्हीचं बॅकअप बॅकअप त्या ठिकाणी संपलेला होता, तो आमच्या लोकांना बोलून त्यांनी बॅकअप घेतला. म्हणजे त्यांनी सुद्धा प्रक्रिया राबवताना ते पारदर्शकपणा असावी ते सुद्धा काळजी घेतात, जसं आम्ही सुद्धा काळजी घेतोय. दोघांनी काळजी घेतली तर रिझल्ट योग्य राहील. मला असं वाटतं त्यामध्ये कुठं सदोष रिझल्ट येऊ नये यासाठी आजची
मतमोजणीच्या दिवशी माहिती आम्हाला पण समजेल.
ही माहिती प्रत्येक विधानसभेमध्ये
त्या दिवशी मतमोजणीच्या दिवशी जर एखादा ऑब्जेक्शन आलं किंवा काही ठिकाणी असे प्रॉब्लेम झाले तर त्याची इन्फॉर्मेशन आम्हाला तातडीने कशी मिळेल?
हा मिळेल ना, समरी ठेवूनच असते मतदारसंघावाईज.
हा, तुम्हाला तसं कॉमन एक
समरी ठेवणार आहे. किती त्या राऊंडला मतदान झालं त्या मतदारसंघात ते डिटेलमध्ये आमच्याकडे लगेच येणार.
हा लगेच आम्हाला मिळेल.
आम्ही
जे मतदान झालंय ते बघता.
घोडाबाईचं नाव नाही. चार तारखेला
तीन लाख तीन लाख.
चार जूनला रिझल्ट आहे आणि घोडाबाईचं नाव नाही.
भाऊ भाऊ एक दुसरा प्रश्न काय म्हणजे झालं असेल तर तेव्हा उमेदवारी अर्ज दाखल करणार का?
थोडी प्रतीक्षा करा.
तातडीच्या बैठकीला काउंटिंग करण्यासाठी आपण सर्वजण मतदार या ठिकाणी मतमोजणीसाठी आपण सर्व जाणार आहोत आणि या प्रशिक्षणासाठी आपण सर्व जमलो आणि या सर्व मतदार प्रतिनिधींना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, सहसंपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड आणि खऱ्या अर्थानं कुठली निवडणूक असू द्या किंवा कुठले आंदोलन असू द्या किंवा कुठलाही खटला असू द्या, ज्यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने पूर्ण होणार नाही असे आपले कायदेतज्ञ, आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट जयंतराव जगताप साहेब, माजी महापौर, माजी आमदार विनय
ए यार बैठक आहे पहिले सांग ना, बोल ना त्यांना. जातो ना आम्ही, असं म्हणून जातो म्हणून जातो म्हणून. रविवार आहे सर आज. हो सर, बैठकीला सांगा पहिले त्यांना, दोन तास लागणार बैठक. सांगा नाही तर मग जातो ना अकराचा टायमिंग दिला जातो.
भाऊ बडगुजर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष गजाननजी शेलार.
झालंय.
तातडीच्या बैठकीला काउंटिंग करण्यासाठी आपण सर्वजण मतदार या ठिकाणी लोक मतमोजणीसाठी आपण सर्व जाणार आहोत आणि या प्रशिक्षणासाठी आपण सर्व जमलो आणि या सर्व मतदार प्रतिनिधींना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, सहसंपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड आणि खऱ्या अर्थानं कुठली निवडणूक असू द्या किंवा कुठले आंदोलन असू द्या किंवा कुठलाही खटला असू द्या, ज्यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने पूर्ण होणार नाही असे आपले कायदेतज्ञ, आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट जयंतराव जगताप साहेब, माजी महापौर, माजी आमदार विनय.
ए यार बैठक आहे पहिले सांग ना, बोल ना त्यांना. जातो ना आम्ही, असं म्हणून जातो म्हणून जातो म्हणून. रविवार आहे सर आज. हो सर, बैठकीला सांगा पहिले त्यांना, दोन तास लागणार बैठक. सांगा नाही तर मग जातो ना अकराचा टायमिंग दिला जातो.